गेल्या अनेक वर्षांपासून राजगुरुनगरमधील सर्व नागरिकांचा विश्वास जिंकणारी गॅस एजन्सी म्हणजे सीके लुणावत गॅस एजन्सी आता आणखीन जोमाने आपल्या सेवेत. नवीन गॅस कनेक्शनसाठी फक्त अर्ज करा आणि मिळवा काही मिनिटात आपला गॅस. गॅस बुक केल्यावर आता आमच्याकडे येण्याची गरज नाही. आपला गॅस अगदी काही मिनिटात आपल्या घरी होणार घरपोच. संपर्क C K Lunawat gas agency, Devkrupa society, Wada road, Rajgurunagar. Mobile number नऊ दोन सात चार एक चार चार पाच चार पाच.
खालच्या बाजूला या ठिकाणी बसलेली आहेत. सगळे पत्रकार बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या सगळ्यांचं मनस्वी या ठिकाणी स्वागत करतो आणि खऱ्या अर्थानं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं हा जो कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होतोय हा एका वेगळ्या आगळ्या वेगळ्या धर्तीवरती निश्चितपणानं होतोय. खरं तर बाजार समितीनं मागच्या म्हणजे तीन जानेवारीला जो कार्यक्रम चाकणच्या परिसरामध्ये झाला आणि चाकण आणि चाकणच्या पंचक्रोशीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये सर्वसामान्य जो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात माणसं त्या ठिकाणी येतात. शरददादा जवळपास पहाटे दोन वाजल्यापासून तर रात्री पाच वाजेपर्यंत दहा बारा पंधरा हजार लोक रोज चाकणला त्या ठिकाणी येतात. किमान दोन हजार फोर व्हीलर त्या ठिकाणी येतात. अशा लोकांच्यासाठी आमच्या लक्षात आलं किंवा नेमकं काय, आम्ही पहाटे दोन वेळा मार्केटमध्ये गेलो, काय परिस्थिती आहे, तर पहाटे पाच वाजता लोक मिसळ खायचे. आमदार साहेब किती वाजता? पहाटे पाच वाजता. जर रात्री बारा एकला आलेला माणूस पहाटे पाच पाच सहा सहा वाजता कष्ट करायला माणूस. आमच्या सगळ्या संचालक मंडळानं पुढाकार घेतला. आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की या बाजार समितीमध्ये जर सगळ्यात पहिलं काही काम करायचं असेल तर या बाजार समितीमध्ये आलेल्या माणसाला शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, या बाजार समितीमध्ये आलेल्या माणसाला चांगलं जेवण मिळालं पाहिजे आणि या बाजार समितीमध्ये आलेल्या माणसाला चांगली स्वच्छता करायची आवश्यक आवश्यक उपलब्धता केली पाहिजे. या तीन गोष्टी खऱ्या अर्थानं महत्वाच्या होत्या आणि त्यातल्या दोन गोष्टी आम्ही चाकणला त्या ठिकाणी मार्गी लावल्या. चाकणला देखील वॉटर वॉटर फिल्टर आहे. चाकणला पुतळ्याचा अनावरण सोहळा आणि आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते जेवणाचा चक्रेश्वर महाराज भोजनालय सोहळा त्या ठिकाणी संपन्न झाला. आज शरददादा जवळपास चारशे पाचशे लोक चाकणला त्या ठिकाणी जेवतात आणि चाळीस रुपयामध्ये. आम्हाला समाधान एका गोष्टीचा, ठीक आहे, कोट्यवधी रुपयाची उलाढाल या बाजार समितीमध्ये हजारो कोटीची उलाढाल असलेली बाजार समिती महाराष्ट्रातली मोठी बाजार समिती आहे. पण या बाजार समितीमध्ये आलेला सर्वसामान्य माणूस, या माणसाला जो शेतकऱ्यांचा कष्टकरी, शेतकऱ्यांचा पोट भरण्याचं काम जो करतो, तो शेतीमालाच्या जीवावरती जगाचा पोशिंदा, त्या जगाच्या पोशिंदाला बाजार समितीच्या माध्यमातून काहीतरी त्याला हातभार लावला पाहिजे, ही आमची भावना होती. पण आमच्या सगळ्या संचालक मंडळानं खऱ्या अर्थानं मनापासून त्या ठिकाणी साथ दिली आणि सगळ्यात पहिला उपक्रम जेवणाचा आम्ही चालू केला. अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. आता चाकणला असं ठरलं की चक्रेश्वर महाराज तिथलं आराध्य दैवत आहे आणि कुठल्याही काम करताना शरद दादा त्या दैवताचा आशीर्वाद असल्याशिवाय तुम्ही काही करू शकत नाही. म्हणून चाकणच्या भोजनालयाचं नाव ठेवलं चक्रेश्वर महाराज. राजगुरुनगरचं आराध्य दैवत सिद्धेश्वर महाराज. मला ज्यावेळेस खेडला करू त्यावेळेस सिद्धेश्वर महाराजांच्या आशीर्वादाने करू, कारण त्यांचा आशीर्वाद असल्याशिवाय हे अन्नदानाचं पवित्र काम आहे. एवढं पवित्र काम दुनियामध्ये कुठलंच असू शकत नाही. पण बाजार समितीने फुल फुलाची पाकळी म्हणून मदत करण्याचं काम आम्ही इथे केलं. आज आमची भावना अशी आहे, रोज तीनशे चारशे शेतकरी गरीब वर्ग या तालुक्यातला सर्वसामान्य माणूस जो राजगुरुनगरच्या परिसरामध्ये येईल, मग तहसील ऑफिसमध्ये असेल, पंचायत समिती असेल, प्रांतमध्ये असेल, कुठल्याही ऑफिसमध्ये जरी आमदार साहेब त्या ठिकाणी आला तर त्याला वाटलं पाहिजे की माझं जेवण मला बाजार समितीमध्ये जायचं आहे, बाजार समितीमध्ये जेवण करायचं आहे. कुणालाही आम्ही अडवणार नाही की इथं हा शेतकरी असला पाहिजे, असं असलं पाहिजे, असं काही नाही. या तालुक्यातला सर्वसामान्य माणूस मानवता म्हणून जो कोणी असेल आनंदराव, त्याला जेवण देण्याची व्यवस्था बाजार समितीने पन्नास रुपयामध्ये त्या ठिकाणी केलेली आहे. आणि आम्हाला खात्री आहे, जे वाळुंज म्हणून ज्यांच्याकडे ही चालवायची व्यवस्था दिलेली आहे, रोज दहा बारा हजार लोकांना त्यांचं जेवण त्या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये जातं. त्यांनी सांगितलं, सभापती आम्हाला याच्यामध्ये परवडू नाही तर परवडू नका, काय मदत लागेल तर बाजार समिती करा, पण पन्नास रुपयामध्ये देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. काही पैसे लागतील जरूर त्याच्यामध्ये बाजार समिती पुढाकार घेणार आहे, परंतु शेवटी हे सगळं उभं केलं. आज बघितलं, आजच्या आतल्या बाजूला बघितलं असेल दादा, हे सगळं जुनं सगळं झालं होतं, पण सगळे नाविन्यपूर्ण करण्याचं काम खरं तर आमचे सगळे जे गोपाळेकर, गणेश भाऊ असेल, माझा चुलत भाऊ, या सगळ्या कामाची देखरेख मनापासून त्यांनी ह्या सगळ्यांनी केली. आणि एक देखणं काम खरं तर या बाजार समितीमध्ये उभं राहिलं. आता दादा मला पाच सहा महिन्यापूर्वी काही नाट्यमय घडामोडी घडल्या आणि त्या घडामोडीमध्ये मी सभापती झालो. विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्या सगळ्या दहा लोकांनी माझ्यावरती विश्वास ठेवला की अरे विजय शिंदे चांगला काम करणार आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा काम करणार आहे, आणि सगळ्यांनी मला साथ त्या ठिकाणी दिली. मी सभापती झालो. बघता बघता बाबाजी शेठ काळे आमदार त्या ठिकाणी झाल्या. तालुक्यामध्ये सर्वपक्ष आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळे नेतृत्व करतोय. कॅम्पसमध्ये, तिकडच्या खेडच्या कॅम्पसमध्ये रोज सात आठ हजार लोक येतात, त्यांच्या आरोग्यासाठी काहीतरी करा. आमदार साहेब, आमची धारणा अशी आहे की भविष्यामध्ये एखादी आरोग्याची ओपीडी, मग चाकण असेल, खेड असेल किंबहुना यांच्यासाठी शासन आणि बाजार समिती, काल देखील शेतकऱ्यांचा आमचा कृषी विभागाचा कार्यक्रम झाला, तिथे त्यांना सांगितलं की शासन बाजार समिती समन्वय म्हणून त्या ठिकाणी काम करेल आणि उद्याच्या काळामध्ये आरोग्याच्या प्रश्नावरती देखील शेतकऱ्यांच्यासाठी चाकणला आणि खेडला एक आरोग्य ओपीडी करायचं, निर्माण करायचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची की ह्या शेतकऱ्यांच्यासाठी माती परीक्षण हे फार महत्वाचं आहे दादा, की हे शेतकरी वर्षानुवर्ष शेती करतायत, पण यांच्यासाठी नेमकं काय करायचं? तर आमदार काळे साहेबांची आमची चर्चा आली, ते म्हणले की शेतकऱ्यांसाठी आपल्याला माती परीक्षण, म्हणून आम्ही असं ठरवलंय की चाकण आणि खेडला दोन माती परीक्षणच्या लॅब त्या ठिकाणी करायच्या. या तालुक्यातला सर्वसामान्य शेतकरी आल्यानंतर त्याला वाटलं पाहिजे की माझ्या मातीचं काय आहे, माझ्या मातीच्या मध्ये किती मृदुता आहे, किती पाण्याची आवश्यकता आहे, किती त्याच्यामध्ये हे आहे, हे सगळा सेन्स त्याच्यामध्ये त्याला आला पाहिजे. त्या भावनेनं आम्ही त्या ठिकाणी करतोय. सगळी बाजार समिती डिजिटल करायचं काम आता त्या ठिकाणी चालू आहे. भविष्यामध्ये आम्हाला खात्री आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या नामांकित बाजार समित्या तशा प्रकारचं काम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आमचे सगळे अठराच्या अठरा सगळे संचालक आमच्या बरोबर त्या ठिकाणी आहेत. जयसिंग शेठ भोगड यांच्यापासून तर आमचे अनुराग दादा हे सगळे कुठे गेले, जयसिंग मामा आहेत, हनुमान भाऊकडे, रणजित भाऊ. राज्याचे पणन मंत्री जयकुमार राऊळ साहेब सातत्यानं आमच्या क्रांतिताई सोमवंशी आणि संदीप भाऊंच्या संपर्कामध्ये होते, परंतु आज अचानक सीएम साहेबांचा त्यांचा एक कॉन्फरन्स मिटिंग आल्यामुळं त्यांचा दौरा आज पुण्यात त्या ठिकाणी नियोजित होता आणि इकडे यायची वेळ देखील त्यांनी दिली होती, परंतु काही तांत्रिक कारणामुळे त्यांना येता आलं नाही. पण त्यांनी आत्ताच मगाशी संदीप भाऊंनी मला मेसेज पाठवला की ते म्हटले की काही झालं तरी मी पुढच्या एक आठ पंधरा दिवसामध्ये तुमच्या बाजार समितीला या भोजनाला भेट द्यायसाठी येणार आहे. त्यामुळं दादा इथे एक गोष्ट आहे आणि दुसरा उल्लेख मला करावा लागेल की शरद दादा सोनवणेंचा.
की शेवटी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये तुम्हाला तुमच्या मदतीची काही माणसं असावी लागतात. शरददादा असा माणूस आहे की आम्हाला मंत्रालय पातळीवर जी काही मदत लागेल, आपले आमदार शरददादा हे सगळ्या पातळीवरती करायचं काम शरददादा त्या ठिकाणी करतात. एकच प्रसंग सांगतो, एकदा रात्री साडे अकरा वाजता एकनाथ शिंदे साहेबांकडे शरददादा आम्हाला घेऊन गेले आणि रात्री झोपलेला माणूस बारा वाजता शरददादांनी खाली आणला. हे सोपं नाही. हे आमदार म्हणून दादा तुमचे मी मनापासून आभार. तालुक्याचे मगाशी सांगायचं खरं तर राहिलं, प्रश्न काय असू द्या, काम काय असू द्या, आपण एखादा आमदार किती धमकदारीने काम करू शकतो आणि त्याच तोलामोलाचं काम, मदत करायचं काम बाबाई शेठ देखील आम्हाला सगळ्यांना ह्या ठिकाणी करतायत. दुसरा उल्लेख मला आमच्या क्रांतीदादा हे भाजपचे नेते आहेत. भाजप ह्या सरकारमधले जेवढे मंत्री आहेत की ते मनापासून या बाजार समितीला मदत करायचं काम संदीप भाऊ सोमवंशी आणि क्रांतीताईंमुळे भाजपचे करतात, शिंदे साहेब त्या ठिकाणी करतात, अजितदादा देखील मदत करायचं काम त्या ठिकाणी निश्चितपणे करतात. आमच्या अशोकदादा राक्षे कुठे, त्यांचा उल्लेख मगाशी माझ्याकडून राहिला की दादा ह्या सगळ्या धडपडीमध्ये अशोकदादांची धडपड आहे की या बाजार समितीमध्ये या भागात एक चांगला काळ पण झाला पाहिजे. आणि हे आमचे, मी जरी सभापती असलो, माझे अशोकदादा हे सुपर कॅबिनेट सभापती आहेत. मला माणिक शेठ गोरे आणि अशोकदादा हे दोन सुपर कॅबिनेट सभापती आहेत. एक चाकण बघितलं तर तिकडे माणिक शेठ गोरे आणि महेंद्र शेठ गोरे, आणि खेडला आलं का अशोकदादा राक्षे. आणि बाकी आमच्या सगळ्यामध्ये समन्वय, हे सगळं बाजार समितीचं कामकाज आढावा घ्यायचं काम आमचे संजूभाऊ घनवट सातत्याने करत असतात की कुठं काय कमी जास्त, कुठं काय, त्यामुळे सगळ्या गोष्टीचा आढावा त्यांना त्या ठिकाणी. शरददादा सोनवणे, तुमचं मी परत एकदा मनापासून आभार त्या ठिकाणी व्यक्त करतो. आणि यानंतर आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करतील किल्ले शिवनेरीच्या
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.